भीमक्रांती सोशल फाउंडेशन, हरोली, तालुका शिरोळ, जिल्ह्याच्या वतीनं यावर्षीचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने विविध क्षेत्रातील ज्येष्ठ आंबेडकरवादी सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक, सांस्कृतिक, महिला कार्यकर्त्या, पत्रकार अशा व्यक्तींना राष्ट्रीय संविधान भीमगौरव सामाजिक पुरस्कार सोहळा दिनांक 21/4/2024 रोजी रविवारी दुपारी 1 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत शाहूरायांच्या कोल्हापूर नगरीत शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे गौरव पुरस्कार सोहळा पार पडला. सुरुवातीला सर्व आंबेडकरवादी मान्यवरांच्या उपस्थितीत बुद्ध वंदना, पंचशील घेऊन सुरुवात केली. त्यानंतर उद्घाटक म्हणून तानसेनभाई ननावरे, युनायटेड रिपब्लिकन पार्टी, मुंबई. पुरस्कार वितरण शुभ हस्ते हेमंत कुमार प्रल्हाद सावंत, मुंबई, Chief Engineer, Project Department, Mumbai. कार्यक्रमाचे अध्यक्ष लक्ष्मणराव कांबळे सर व व्यासपीठावरील मान्यवर यांचे स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. स्वागत व प्रास्ताविक बाळासाहेब कांबळे, हरोली यांनी केलं. सूत्रसंचालन डॉक्टर गणेश वायकर, संपादक व त्यांच्या टीमने या कार्यक्रमाला सूत्रसंचालन करून उत्कृष्ट कार्यक्रमाला उंचीवर नेऊन ठेवलं. उद्घाटक म्हणून तानसेनभाई ननावरे, युनायटेड रिपब्लिकन पार्टी, उद्घाटक म्हणून माननीय हेमंतकुमार प्रल्हाद सावंत, मुंबई आणि आदरणीय सन्माननीय प्रमुख उपस्थितीत पांडुरंग कांबळे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आयुष्यमान प्राध्यापक शहाजी कांबळे सर, पश्चिम महाराष्ट्र RPI नेते, DG Bhaskar, Kolhapur जिल्हा अध्यक्ष PRP, माननीय निवास शंकर सडोलीकर, RPI नेते, अरुण कांबळे, शिरढोण, पाहुणे यशवंत रामदासजी कुर्वे, ज्येष्ठ पत्रकार, नागपूर. कार्यक्रमाचे अध्यक्ष लक्ष्मणराव तुकाराम कांबळे सर, अब्दुललाट, सेवानिवृत्त शिक्षक, फाउंडेशनचे उपाध्यक्ष माननीय दिलावर पटेल, नांदणी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या पद्मिनी शिंगे, जिल्हा महिला कार्यकर्त्या गीता कांबळे, माननीय दादासो कांबळे, पत्रकार. वरील मान्यवरांनी मनोगतामध्ये फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांपासून प्रबोधन केलं. ज्येष्ठ आंबेडकरवादी सामाजिक कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या यांनी स्वतःला झोकून देऊन आंबेडकरी चळवळीत निस्वार्थी काम केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडून सोनेरी झळाळी मनोगतामध्ये देऊन त्यांच्या कार्याला निळा सलाम, जय भीमचा नारा तुतारी वाजवायला लावून भीमशक्तीची ऊर्जा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत प्राध्यापक शहाजी कांबळे सर यांनी पुरस्कार सोहळ्यात नवीन ऊर्जा भरवली व डॉक्टर गणेश वायकर यांनी शाहूराजे यांच्या सामाजिक कार्याची ओळख करून सर्वांसमोर विचार तेवत ठेवला.
त्यानंतर पुरस्कार वितरण सोहळ्याला सुरुवात झाली. विजेते यांची खालीलप्रमाणे नावे: श्री उत्तम श्रीपती बिरनगे, सौ गौतमी संभाजीराव कांबळे, आयुष्यमान पांडुरंग कांबळे, आयुष्यमान निवास शंकर सडोलीकर, अरुण वसंत कांबळे, भिकाजी गणपती चौगले, प्राध्यापक शहाजी कांबळे सर, हेमंत कुमार प्रल्हाद सावंत मुंबई, यशवंत रामदासजी कुर्वे नागपूर, संगीता दिलावर पटेल, गणपती चौगले, प्रकाश यल्लाप्पा कांबळे, बंटी उर्फ अशफाक फकीर गायक, दादासाहेब कांबळे, बाळासाहेब कांबळे बेलेकर, अशोक बापू घाडगे, नंदा अरुण शिंगे, सौ पुष्पा लक्ष्मण कांबळे, तानसेनभाई ननावरे, भगवान गोविंद कांबळे, बाळासाहेब नाना वाशीकर, बबन बापू कांबळे, सौ रुपाताई वायदंडे कोल्हापूर, छाया कांबळे कोल्हापूर, अरुण सुतार आर्टिस्ट, ज्येष्ठ चित्रकार उपस्थित होते.
व्यासपीठ आणि व्यासपीठावर असणारे सर्वच आंबेडकरी चळवळीतील माझे गुरुवर्य आणि समोर बसलेले सर्वच पुरस्कार विजेते, तुमचं सर्वांचं पहिला ह्या करवीर नगरीत स्वागत करतो, कारण ही ऐतिहासिक नगरी आहे. ह्या कोल्हापूरचं नाव साता समुद्राच्या पलीकडे आणि ह्या कोल्हापूर जिल्ह्यात एक शिरोळ तालुक्यातील कार्यकर्ता इथं कार्यक्रम घेतोय म्हणजे ही साधी गोष्ट नाही. कारण कसं आहे, कोल्हापुरात पिकवलं जातं ते इतर देशात विकलं जातं. शाजी सर, जे कोल्हापुरात पिकवलं जातं ते इतर देशात विकलं जातं, अशी ओळख असणाऱ्या आखाड्यातील छत्रपती शाहू महाराजांच्या ह्या नगरीमध्ये आमच्या शिरोळ तालुक्यातील ऐतिहासिक जयसिंगपूर नगरी आहे, ज्या शाहू राजांनी स्वतःच्या वडिलांच्या नावानं जे जयसिंगपूर नगरी रुजवली त्या जयसिंगपूर नगरीतून मी इथं आलोय. आणि माझ्यासोबत असणारे माझ्या सहकारी मित्र, आमचे मामा म्हणले तर काय ऐकत नाही, कारण की ते आहेत बाळासाहेब कांबळे हारोलीकर. यांचे माझे गेले 10 वर्षापासून संबंध आहेत. आज हा त्यांचा 25वा वर्धापन दिन आहे. भीमक्रांती सोशल फाउंडेशन हे बऱ्यापैकी म्हणजे शिरोळ तालुक्यालाच माहिती आहे. शिरोळ तालुक्याला माहिती म्हणजे तळागाळात काम करणारा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ता, अशाला जाऊन उचलायचं, आणायचं आणि पुरस्कारानं सन्मानित करायचं. सन्मानित केल्यानंतर तो व्यक्ती जो ज्याला पुरस्कार मिळतोय त्याला अजून थोडी एक ऊर्जा निर्माण होती, त्या ऊर्जेच्या खातर तो अजून थोडा धावत जातोय आणि पुन्हा 2 वर्षानंतर त्याला दुसऱ्या पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. ती ताकद फक्त शिरोळ तालुक्यातील आमच्या हारोलीकरांमध्ये म्हणजे बाळासाहेबांपर्यंत आहे. कारण कसं आहे, आंबेडकरी चळवळीत सर काम करत असताना स्वतःच घर पडले पण तिकडं दुर्लक्ष आहे, पण समाजातील कार्यकर्ता घडतोय त्याच्या पाठीमागे ठाम राहायचा आहे, त्याला पुरस्कार देऊन पुढे न्यायचा, असं काम करणारा आमचा नेता शिरोळ तालुक्याचा म्हणलं तर काय हरकत नाही, ते म्हणजे बाळासाहेब हारोलीकर. कारण सांगायचं तात्पर्य काय, घर
Hirkani न्यूजकरिता दर्शन कोरडे, शिरोळ.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.